नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी RadioMarathi आणि रेडिओ मराठीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा व्हिडिओ पोस्ट करू तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग पुन्हा जाऊया बिग बॉसच्या घरात. पण बिग बॉसच्या घरात तर रोजच भांडणं आहेत, हमरी तुमरी आहे, तू तू मेमे आहे, किचनचं राजकारण आहे, सफाई कोण करणार, बाथरूम कोण धुणार, ही असं म्हणाली, तो तसं म्हणाला, हे प्रत्येक बिग बॉसमध्ये घडतच असतं आणि ते घडवावं लागतं, नाहीतर लोक काय करणार. तर सांगायचा मुद्दा हा आहे की बिग बॉस सुरू झाल्यानंतर एक मैत्री सुरू झाली, एक मैत्रीचं पर्व सुरू झालं, ज्याला हलकीशी झालर म्हणतात ना, केअरिंगची आहे, आपुलकीची आहे आणि त्यानंतर पुढे गेलं तर ती झालर प्रेमाची आहे. आणि ही प्रेमाची झालर आपल्याला दिसते अरबाज पटेल आणि NikkiTamboli यांच्यामध्ये. शो सुरू झाल्याच्या दिवसापासून ते आज तागायत या दोघांमधलं जे केमिस्ट्री आहे ना, ती म्हणजे अगदी पाहण्याजोगी आहे. असं म्हणतात ना, मजनूला जेव्हा मारलं तेव्हा लैलाच्या अंगावरती चट्टे उमटले होते, तर तसंच काही या दोघांच्या बाबतीत आहे. अरबाजला जेव्हा काही होतं निक्कीला राग येतो, निक्कीला काही होतं तेव्हा अरबाजला राग येतो. निक्की जेव्हा अभिजीत सोबत जास्त चांगली बोलते तेव्हा अरबाज अख्खं घर डोक्यावर घेतो, रडारडी करतो, तोडफोड करतो आणि नंतर पुन्हा रात्री जाऊन निक्कीला मिठी मारतो. हे तर झालं ह्या दोघांच्या केमिस्ट्रीविषयी. आणि ह्या केमिस्ट्रीविषयी तुम्ही एक आणखीन पाहिलं असेल, जेव्हा संग्राम चौगुले घरात आले आणि एक टास्क दरम्यान त्यांना निक्कीला स्विमिंग पूलमध्ये ढकलायचं होतं, तर निक्कीने जाऊ नये स्विमिंग पूलमध्ये, तिला त्याने ढकलू नये यासाठी अरबाजची तळमळ तुम्ही पाहिली का? ती उडी मारायच्या आतच हा टॉवेल घेऊन तिथे उभा होता आणि नको नको त्याचं सुरू होतं. म्हणजे त्याचा पॉझिटिव्हनेस आपण अभिजीतच्या वेळेस सुद्धा पाहिलेला आहे. त्यामुळे असं अनेक त्यांच्या चाहत्यांना वाटतं की किती छान जोडी आहे ना, किती छान केमिस्ट्री आहे, बाहेर आल्यावर यांचं लग्न होईल. इवन त्यांचा जो छोटा पुढारी जो होता तो सुद्धा त्यांच्या लग्नाची स्वप्न पाहत होता. निक्कीशी तो लग्नाच्या गप्पा मारत होत्या, त्या संदर्भातल्या कितीतरी रील्स व्हायरल झालेल्या आहेत. तर आज हा एपिसोड करण्यामागचं कारण असं आहे की काही दिवसांपूर्वी स्पीटविलामध्ये भाग घेतलेली ती जी एक अभिनेत्री आहे, जी अरबाजची चांगली मैत्रीण आहे असं म्हटलं जात आहे आणि तिच्याविषयी सर्वत्र म्हणजे चर्चा आहे, कारण ती आता सर्वत्र इंटरव्ह्यूज देऊ लागलेली आहे, नायरा आहुजा.
मी आता तिच्याविषयीच वाचत होते. तर नायरा आहुजाने स्पष्ट सांगितलेलं आहे की अरबाजची ही खेळी आहे, हा त्याचा गेम प्लॅन आहे की तो कुठल्याही रियालिटी शोमध्ये जातो, एखाद्या मुलीला पकडतो आणि पूर्ण शोभर त्या मुलीसोबतच असतो आणि आपला पॉझिटिव्हनेस, आपलं केअरिंग नेचर दाखवतो, जे तो सध्या NikkiTamboli करत आहे. आणि सेम असंच त्याने जी तिच्यासोबत केलं होतं आणि त्यामुळे नायराबरोबर केल्यामुळे त्यावेळेस खूप असा गॉसिप्स होत्या हिंदी मीडियामध्ये की आता नायरा आणि अरबाज जो आहे ते आता कपल आहेत आणि लवकरच ते लग्न करतील. पण अरबाजने बाहेर आल्यानंतर नायराला पूर्णपणे टाळलं. तर अरबाजने शोमध्ये असताना तो नायराविषयी पॉझिटिव्ह होत होता, सेम जसं तो निक्कीविषयी असतो. तर एका मुलाखतीमध्ये नायराने सांगितलंय की याची ही स्ट्रॅटेजी आहे, याची PR कंपनीच असावी जी याला सांगते की तुम शो में जाओ, वहाँ पर जाकर किसी भी एक लड़की को पकड़ो और उसके साथ इतने मतलब क्लोज रिलेशन दिखाओ की पूरे शो में तुम्हारी चर्चा हो. स्पीटविलामध्ये असंच झालं, पण आता बिग बॉसमध्ये असं होतंय. आणि यावर जेव्हा riteshdeshmukhने अरबाजला विचारलं तेव्हा त्याने स्पष्ट सांगितलं की तो कमिटेड आहे, त्याचं बाहेर अफेअर आहे. आणि त्याचं अफेअर आहे हे सांगण्याचं कारण हे आहे की दुबईमध्ये लीजा बिंद्रा म्हणून एक मुलगी आहे, तिच्यासोबत अरबाजचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि अरबाज तिच्यासोबतच कमिटेड आहे. कारण जेव्हापासून अरबाज आणि निक्कीविषयी चर्चा होऊ लागलेल्या आहेत तेव्हापासून सोशल मीडियावरती या लीजाला खूप सारे मेसेजेस येत आहेत. एक दोनदा तिने स्पष्ट सांगितलं की मला तुम्ही ह्या दोघांविषयी काहीही बोलू नका, काय खरं आहे काय खोटं आहे मला ठाऊक नाही आहे, तो बाहेर आल्यानंतर जे काही आहे ते क्लिअर होईल. पण इकडे दुसरीकडे ही जी नायरा आहे ती स्पष्ट बोलतीये की ही जी लीजा आहे ना, हिला सुद्धा अरबाजचा हा जो गेम प्लॅन आहे ना तो ठाऊक असतो. तिला तो कदाचित शोमध्ये जाण्याआधीच समजावून सांगतो की मी शोमध्ये जाईन, मग एखाद्या मुलीच्या जी पॉप्युलर असेल तिच्या जवळ जाईन, तिच्यासोबत क्लोज रिलेशन ठेवेन आणि शोमधून बाहेर आल्यानंतर मला काही हरकत नाही आहे, मी तिला ओळख देणार नाही. म्हणजे ही जी आपली लीजा आहे ती आणि अरबाज या दोघांना हे ठाऊक आहे की हे जे काही सुरू आहे बिग बॉसच्या घरात, मैत्रीचं, प्रेमाचं, केअरिंगचं, निक्की आणि अरबाजमधलं नातं हे खोटं आहे. कारण अरबाज जेव्हा घराबाहेर येईल तेव्हा तो पुन्हा लीजाकडे जाणार आहे. कारण लीजा आणि त्याची केमिस्ट्रीसुद्धा भन्नाट आहे. तुम्ही यूट्यूबवरती त्या दोघांचा चॅनल पाहू शकता. तर आता आपली ही जी नायरा आहे तिला विचारण्यात आलं की तुला जर बिग बॉसमध्ये सांगितलं, मराठी बिग बॉसमध्ये जर तुला सांगितलं ये म्हणून, तर तू काय करशील? तर तिने स्पष्टपणे सांगितलं, मला जर चान्स मिळाला तर मी असं एक्सपोज करेन ह्या माणसाला, कारण ह्याने मला इमोशनली असंच वापरून घेतलेलं आहे. त्यामुळे तर निक्कीबद्दल मला सहानुभूती आहे, पण दुसरीकडे तिने निक्कीविषयी भाष्य केलंय. जेव्हा पत्रकारांनी तिला विचारलं की निक्कीला हे ठाऊक नाही आहे का, कारण निक्कीसुद्धा खूप मोठी सेलिब्रिटी आहे, entertainment मीडियामध्ये तिचं नाव आहे, तिने अनेक रियालिटी शोज केलेले आहेत, तर तिला अरबाजविषयी ठाऊक असणार. तर निक्कीसुद्धा शोमध्ये येण्यापूर्वी कदाचित तिला ठाऊक असेल अरबाज येणार आहे आणि ही त्यांची खेळी असेल, काहीही असो, पण त्यावर तिने जे भाष्य केलं ना ते खूप खूप महत्त्वाचं आहे. नायराचं असं म्हणणं आहे की निक्कीला सुद्धा हे ठाऊक आहे की अरबाज काय करतोय, पण निक्की अरबाज कमिटेड असला तरी सुद्धा त्याच्या आसपास आहे, कारण तिला हे दाखवून द्यायचंय लोकांना की मी किती गरीब आहे, मी किती बिचारी आहे आणि हा बघा कमिटेड आहे पण हा माझ्यासोबत असं फ्लर्टिंग करतोय, माझ्या जवळ येण्याचं हा नाटक करतोय. म्हणजे एकतर्फी इथे तीन लोक आहेत जे गेम खेळतायत. घराबाहेर आहे ती लिझा, घराच्या आत आहे ती आपली निक्की आणि अरबाज. ह्या तिघांनाही ठाऊक आहे की काय सुरू आहे. लिझाला माहिती आहे की तिचा पार्टनर काय करतोय, अरबाजला माहिती आहे की तो काय करतोय हे त्याच्या घराबाहेर असलेल्या गर्लफ्रेंडला माहिती आहे, आणि इकडे निक्कीला सुद्धा माहिती आहे की हा कमिटेड आहे पण हा माझ्या मागे मागे आहे, म्हणजे उद्या जर याने मला फसवलं, असं नाट्य उभं राहिलं तर मी सांगू शकते की अरबाजने मला फसवलं. म्हणजे एकूणच काय, शो जिंकण्यासाठी हे कलाकार कुठल्या थराला जाऊ शकतात याचं उदाहरण अरबाज पटेल आहे असं म्हणता येईल. एकीकडे अरबाजच्या वडिलांनी सुद्धा काही ठिकाणी मुलाखती दिल्या होत्या, तेव्हा तो स्पष्ट म्हणाला होता की माझा मुलगा खूप साधा आहे, निक्कीच्या मागे मागे काय करतोय मला अजूनही कल्पना नाहीये आणि त्याला असा कुठलाही अँगर इश्यू नाहीये ज्याविषयी तो बोलतोय. तो बिग बॉसच्या घरात गेला तेव्हा आम्हाला समजलं की आमच्या मुलाला असला कुठला तरी अँगर इश्यू आहे आणि तो अँगर त्याचा जो आहे, राग जो आहे, निक्की त्याच्याशी जेव्हा बोलते तेव्हा तो थंड होतो. तर एकूणच हे जे बिग बॉसच्या घरातही अजून एक नाटक सुरू आहे, बिग बॉस हे नाट्य आहेच, आणखीन एक नाटक सुरू आहे आणि या नाटकाचा खुलासा लवकरच होऊ शकतो. जर बिग बॉसनं ही जी नायरा आहे हिला जर घरात पुन्हा बोलवलं तर अरबाजचं रिॲक्शन बघण्यासारखं असणार आहे. आणि अशाच प्रकारची गोष्ट घडली होती हिंदीमधल्या लास्ट इयरच्या बिग बॉसमध्ये मुनव्वर फारुकीसोबत. तो घरामध्ये मुलींसोबत क्लोज रिलेशन ठेवत होता, पण बाहेर त्याच्या अनेक गर्लफ्रेंड्स होत्या आणि त्यापैकी एक गर्लफ्रेंड आली आणि तिने त्याला एक्सपोज केलं होतं. खूप रडारडी झाली होती, खूप ड्रामा झाला होता आणि त्याला शेवटपर्यंत सगळे चिडवत होते. शेवटी तो जिंकला. पण इथे अरबाज सुद्धा हे असं काही करून जिंकेल असं तुम्हाला वाटतंय का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. आणि तुम्हाला काय वाटतं, नायराला बिग बॉसमध्ये बिग बॉसने घेऊन यावं, काय मजा येईल? आम्हालाही मजा येईल, तुम्हालाही मजा येईल. शेवटी बिग बॉस हे entertainment साठी आहे, हा entertainment चा शो आहे आणि आपण तो पाहतोय. चला तर मग पुढच्या भागामध्ये आणखीन काय इंटरेस्टिंग असेल वाट पहा. तोपर्यंत Radiomarathi ला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. Bye bye.